टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
करायला तिथले.
नाही नाही, शूटिंग चालू आहे ना आमच्याकडे, शूटिंग आहे.
शूटिंग चालू आहे का?
हो, पोलीस.
असं जर तिथे पायानं बिरानं मारले असेल ना, एकाला पण पोलिसाला सोडणार नाही सांगायला मी. बंजारा समाज जर असं जर तुम्ही जर जाणून करत असेल, लक्षात ठेवा साहेब.
बरं, मी काय म्हणायला लागलो, इथं अधिकारी वर्ग आहेत सगळे, सगळे आमच्या लेडीज आहेत, इथं 50 पोलिसाचा बंदोबस्त आहे.
हां.
कोणी पायानं मारताय का तिथं?
अच्छा, बरं बरं, हां.
वर विश्वास कसे ठेवायला लागलेत?
अच्छा अच्छा, मी विश्वास ठेवा ना, त्यासाठी तुम्हाला पहिले संवाद साधा, त्यासाठी फोन केलो मी आता.
जे काय कायदेशीर आहे त्यांना कायदेशीर कामकाज करा म्हणा.
बरं बरं, कोण आहे साहेब, त्यांचा नंबर भेटेल का?
हो, आहेत त्यांनी जरा तिकडे बोलावले, साहेबाला बोलावले,
सांगा सांगा ना नंबर त्यांचा.
साहेबाला बोलावलेत म्हणलं, देतो नंबर.
द्या ना मग नंबर द्या.
हो हो हो. हां हां, घ्या नंबर.
हां.
9511.
काय? हा
हॅलो, जे मेन्स आहे का पोलीस आमला तो म्हणून मोबाईल तर.
हा
हॅलो,
हॅलो बाब, काय कोणसे पोलीस तू?
जे मेन्स आहे म्हणून in charge main on the phone.
Main in-charge कोण कोणते सांगा की. हा, कोणते सर? कोणते ऑफिसर का? चिंतले साहेब का? हो सर, आमचे जिल्हाधिकारी.
नमस्कार. काय नाही म्हणून.
हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हं. नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हं.
इथं पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय पूर्ण भारतभर. काय विषय?
हं. विषय अनधिकृतपणे BNCच्या रोडवरती झेंडा बसवलेला आहे.
अच्छा, चिंतले साहेबच बोलतोय ना तुम्ही?
हां.
अच्छा अच्छा, हां हां.
त्याला परमिशन नाही, कुठलं काहीच नाही. BNCच्या रोडमध्ये आहे तो.
अच्छा,
आणि BNCला आम्ही कळवलं होतं, BNCने झेंडा काढलेला आहे.
तू आपलं लोहारा तालुक्यामध्ये असे भरपूर झेंडे आहेत ना सर?
ते अगोदर आता जस्ट जस्ट झालेला हे आहे आमच्या निदर्शनास आलेलं त्याच्या अगोदर.
आता जयंती आहे, दोन दिवसात जयंती आहे संत सेवालाल महाराजांची. तुम्ही असं जर डायरेक्ट तोंडावरती येऊन जर काढताय म्हणल्यावर आता बंजारा समाजच्या मागं पुढं कोण नाही म्हणतो का सगळं?
BNCला आम्ही कळवलं, त्यांची कारवाई ते करणारच ना.
मग त्यांनी करू द्या ना साहेब, पण असं अतिक्रमण लोहारा तालुक्यामध्ये असे भरपूर झेंडे आहेत ना साहेब.
अनधिकृतपणे असं परमिशन घेतल्याशिवाय कुठं बसवता येत नाही तुम्हाला.
मी काय म्हणतोय, लोहारा तालुक्यामध्ये असे अतिक्रमण भरपूर झेंडे आहेत म्हणलो, फक्त बंजारा समाजाचं नाही तिथे.
अध्यक्षांना वगैरे
नाही बोला तर सर, सर
हॅलो
तुम्ही रीतसर तक्रार द्या, मी कारवाई करतो, बोलतोय ना मी.
सर बोला तुम्ही. नाही ना, तुम्ही बोला ना सर, फक्त दोन गोष्टी बोला सर, तुम्ही दोन गोष्टी बोलू शकता.
हॅलो
बोलत नाही.
हॅलो.
हॅलो, बोल राव कोणते
और कौन सो BMC अधिकारी नाम काही का?
सर? नाव सांगा पूर्ण तुमचं.
तुम्ही एकदा
तुमचं नाव सांगा ना सर पूर्ण. सर प्लीज नाव सांगा तुमचं पूर्ण. तुम्ही नाव का सांगत नाही सर? हो भाऊ, कुणी केरोज नाही, कुणी केरोज नाम बी मग आप
हां, एक मिनिट मिठो बोला ना, 2 मिनिट, 2च मिनिट बोला का? दोन
समोरच सोन रे मग कन्नोचू.
दोन फक्त तो 2 मिनिट दोन दोन बोलतोय दोन.
बोलून सर, बोला ना, फक्त एक मिनिट बोला सर. सर प्लीज तुम्ही नुसतं बोला एक मिनिट.
हॅलो हॅलो, हां बोला.
हॅलो हॅलो, हां नमस्कार सर, नाव काय आपलं?
नमस्ते. बोला की काय झालं, विषय काय?
आत्ता लोहारा तालुक्यामध्ये असे अतिक्रमण झेंडे भरपूर येते, तुम्हाला बंजारा समाजाचे झेंडा दिसला तुम्हाला का?
तसा नाही विषय, त्याची तक्रार आलेली ऑफिसला, बाकी कुठं
अहो काय तक्रार आली तुम्ही मला सांगा ना, तुम्ही जाणून बुजून करताय हे. असं जर जाणून बुजून करत असेल, जेवढे तुम्ही पोलीस डिपार्टमेंटचे तिथे पण असेल लोक, आणि तुम्ही जे BMC लोक आहेत ना, 1000% तुम्हाला घरी बसवलं गेलं.
जाणून बुजून कोणी करत नाहीये, जाणून बुजून काहीच नाही हो.
हां लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल तुम्हाला की त्यांच्या मागं पुढं कोण नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, तसा काही विषय नाहीये.
काय मुद्दाम जातपात करायला तुम्ही तिथे जाणून बुजून करायला तुमचे काय लोकेशन, तुमचा ॲड्रेस काढायला आणि तुमचं लोकेशन काढायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा.
नाही.
तुम्हाला घरात बसावं लागेल, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल ते जे तुम्ही कोणाच्या बोलण्यावर तुम्ही करायला सगळं माहिती आहे मला. आणि तुम्ही जर असं जाणून बुजून करत असेल साहेब, पहिला अगोदर विचारपूस करा, पहिले विचारपूस करून माहिती काढा. तिथे चुकीचं करताय तुम्ही, चुकीचं करता, विचार करा पहिले अगोदर.
हा भाऊ बोल रोज का वो साहेब आता हमारे सध्या एन के हम जत्रा गाव में तर 10 मीटर छन होता हमें ना बरफ काढन हमें हमें न पुसता झेंडा हमारे काटन देख मेले आई भाई रोडे पर सुती हेरी सध्या.
हां
अब
the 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 the
बोल रोज का बोला थांबा, एक जण बी बोल नका, बोला तुम्ही. बोला लगेच काढा, तुम्ही इथून जायचंच नाही.
हॅलो हॅलो.
अधिकारी साहेब, मी काय म्हणतोय, तुमचे जे BMC जागा आहे ते बघून त्यांना दुसरे की 10 फूट जागा पण पाहिजे त्यांना द्या ना तिथं.
त्यांना मी म्हटलं ते थोडी रस्त्याच्या कडेला जागा येते, आता वाईडनिंग करून आपलं काम होणार आहे.
हां, मी माझं परिचय तुम्हाला वेगळं सांगतोय, तुम्हाला कुठे काय सांगा करायला सांगा. एका फोनवर तुम्हाला जर नाही केलं तर बघा तुम्ही. पण त्यांची आता उद्या परवा दिवशी 2 दिवसात जयंती आहे संत सेवालाल महाराजांची, त्यामध्ये पूर्ण उलटं होऊन जाईल बघा साहेब. मी तुम्हाला चांगल्यासाठी सांगतोय, तुम्हाला आता काय करायचं तुम्ही बघा. तुम्ही
मजा वाटली काय ना शेवालाल महाराज भाई?
नाही तसं नाही.
बोला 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 तुम्ही.
हॅलो.
10 फुटावर जागा त्यांना द्या, तुम्हाला कुठे काय लागले सांगायला सकाळी एका फोनवरती तुम्हाला मदत करीन म्हणलो, तुम्ही वेगळं करताय म्हणलो. परवा दिवशी जयंती आहे, नाही तर पूर्ण वेगळं कुठं होऊन जाईल तिथे.
नाही, मी त्यांना काय म्हणालो की तेवढं जेवढं आपलं जे अंतर आहे तेवढं सोडून कुठे पण करा ना, काय मदत लागत असेल आम्ही पण मदत करतो.
साहेब मी काय म्हणतोय, तुम्हाला पण थोडंसं जाणीव असेल ना थोडंसं, तर आपण कुठलेही जात असू द्या, पण परवा दिवशी एक मिनिट
अहो जाणीव आहे म्हणून बोलतोय. त्यांना पहिल्यांदा जेव्हा खड्डा खोदला तेव्हा पण सांगितलं, दुसऱ्यांदा 2-3 वेळा ते काम चालू असताना आलं तर कोण सापडलं पण नाही आम्हाला.
बरं ठीक आहे, तुम्ही तिथे तिथे नाही म्हणता ना, तिथे सोडून कुठे द्या ना, थोडं द्या ना मग मागं पुढं.
हां मग मी तर बोलतोय की त्यांना, मी त्यांना म्हटलं पण की आपल्या रस्त्याचं एक 10 फूट वाईडनिंगचं काम होणार आहे, तेवढं सोडून तुम्ही कुठे पण बांधकाम करा, तुम्हाला काही मदत लागत असेल आम्ही डिपार्टमेंट मार्फत किंवा आमच्या वैयक्तिक करतो की स्वतःच्या ह्याच्यातून पण.
मी काय म्हणतो साहेब, आता परवा दिवशी जयंती आहे ना, मग आता करून द्या ना मग त्यांना लगेच. आता
नाही आता कसं होतं
16 तारखेला मी काढून देतो म्हणलो.
आता कसं होते म्हणलं मग असं कसं होत, तुम्ही कसं बोलताय तुम्ही?
तुम्ही स्वतः म्हणताय का की 16 तारखेला काढून घ्याल म्हणून जयंतीनंतर?
हां मी स्वतः येतो बस का.
नाही काढाल का नक्की आता?
मी माझं करतोय, माझा नंबर घ्या. मी टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष, पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण भारतभर. मी स्वतः येतो तुमच्या ऑफिसमध्ये, पूर्ण काय ते मार्ग मी घेतो, बस का.
हो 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 हो.
मी घेतो स्वतः.
बोलतो मी,
माझा नंबर घ्या यांच्याकडून तुम्ही.
घेतो घेतो मी बोलतो.
हो, ते 1000% पहिले ते काय विचार करू नका तुम्ही. असं विचार करत असेल की तुम्ही आता बोलतोय पण मग येणार नाही. 1000% तुम्ही तिथे.
बरं बरं, तसं होतं.
हां, ते सोडा त्यांना पूर्ण.
बोलतो मी जरा, बोलतोय सगळ्यांशी बोलतो.
जयंती होऊ द्या, जयंती होऊ द्या, जयंतीला आल्यानंतर पूर्ण मार्ग काढू आपण.
बरं, पण असं नको व्हायला जयंती तिथेच झाली, परत आमचं रस्त्याचं काम अडवलं आणि तिथे
नाही नाही नाही, मी येतो, मी येतो, मी येतो. तिथले नागरिक कोण आहेत ते नागरिकांना त्यांच्याकडून नंबर घ्या, मी येतो स्वतः.
अपघाताचा विषय झाला परत, असं नको व्हायला. ते कॉर्नरलाच आहे ते.
साहेब मी काय म्हणतोय, ते जे जे ज्येष्ठ नागरिक तिथले इथले तांड्यामधले, त्यांच्याकडून माझा नंबर घ्या, मला फोन करा तुम्ही. 1001% तिथे येऊन ते पूर्ण मार्ग काढू, बस का. पण जयंती होऊ द्या, जयंती होऊ द्या, तेवढं तुम्हाला जाणीव घ्या त्याची.
बरं.
हो,
बोल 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 चालतो.
हॅलो, त्यांना बोललोय मी, जयंती होऊपर्यंत काढणार नाही त्यांनी, जयंती झाल्यानंतर पूर्ण त्याचे मार्ग काढू म्हणते ते पण.
हा हा, चालतं चालतं.
हो साहेब, मी 16 तारखेला येतो. काय ते ह्याचं पूर्ण तोडगा काढू म्हणतोय मी.
नाही, आम्हाला हे आता काय म्हणाले 2 मिनिटं आधी तुमचा फोन झाल्यावर की मी स्वतः तुम्हाला सह्या करून देतो जे काही लोक आहेत त्या सगळ्यांच्या घेऊन, आम्हाला फक्त 2 दिवसासाठी ते जयंती साजरे करू द्या.
ते आमच्या अध्यक्ष आल्यानंतर.
साहेब मी काय म्हणतोय, ह्याची पूर्ण हमी मी घेतोय म्हणलो.
हां,
1001% 16 तारखेला तिथे पूर्ण तोडगा काढू.
तुम्ही आम्ही घ्या ना, काही हरकत नाही. आता कसं हे स्थानिक लोक आहेत, यांनी एक जर 2 ओळीचा अर्ज दिला तर आम्हाला पण ॲक्शन मागे घेता येते ना थोडं, की 2 दिवसासाठी यांना सूट दिली आहे म्हणून यांच्या विनंतीवरती. तर यांना काय म्हटलं, कुठल्या पण मुलाला लिहितात.
काय मी ठीक आहे, त्यांना अर्ज द्यायला लावतो. 2 दिवसात काय ते मार्ग आपण पूर्ण मिटवू म्हणून त्या अर्ज द्यायला लावतो मी.
हो हो, त्यांना अर्ज द्यायला लावा की 2 दिवसासाठी आम्हाला हे करा, जयंती करू द्या, जयंती केल्यानंतर आम्ही स्वतः काढतो, नाही काढलं तर प्रशासनाने ते हे करू शकतात.
हो हो, आणि ह्याच्यावरती दुसऱ्या गोष्टी साहेब.
तिथे जी काही लोक आहेत ना जमलेली, ज्यांच्या जे काय सह्या घ्यायच्या, तशा 15-20 जण तुमच्या ह्याच्या लोकांच्या सह्या घेऊन टाका.
हो हो, चालेल, काय हरकत नाही. तिथे जागा नसेल तर तुम्ही थोडेफार दुसरे आपण त्या मार्ग काढू, दुसरे कुठे इथं जागा देते ते द्या त्यांना.
हो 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 हो, नक्की नक्की. तुम्ही थोडं हां सहकार्य करा तेवढं, ते करता येईल.
हो, द्या त्यांना फोन, द्या त्यांना फोन.
हो हो.
हॅलो,
भाऊ काय करता?
तुम्ही काय ऐकून की एक मिनिट ऐकून घ्या माझं पहिले. तुम्ही काय करा, त्या मुद्दे त्या अर्जामध्ये असं लिहा की 2 दिवसाचं आपण हे जयंती करतोय, 2 दिवसापर्यंत राहू द्या आणि 2 दिवसानंतर या पूर्ण गोष्टीचं पूर्ण आपण मार्ग काढू, असा अर्ज तुम्ही लिहून द्या त्यांना.
हां
हां ठीक आहे.
हो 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 हां हां
2 दिवसानंतर आपण त्याचा अर्ज काढा, ते मार्ग काढायचा आहे, तिथे दुसरं जागा आपल्याला तिथे घ्यायचं आहे. ठीक आहे, मी येतो तिथे.
हो हो.
काय भांडणं वगैरे करू नका तिथे. हां, भांडणं वगैरे करू नका.
काहीच नाही सर, मला
ते BMC अधिकारी आहेत, पोलीस आहेत अधिकारी, सगळं त्यांना आपल्याला सहकार्य करायला, त्याचं काही करू नका.
रस्ता अडमलेचा नेम.
अरे काय झालं सांग ना आता, मराठीत बोल, मराठीत सांग.
काय नाही झालं, ते आपलं राहुल राठोड आहे ना, ती येत आहे
हां, कुठले
खेडचे.
आपले अमोल राठोड का?
हां, अमोल राठोड, अमोल राठोड, सॉरी.
अमोल भाऊंना.
हां
बरं ठीक आहे, मी पण बोललोय मग पाठवून देतो. आणि दुसरी गोष्ट ऐकून घे, त्या BMC अधिकाऱ्याला बोललो आणि तिथलं जे यांच्या जागी PI तिथला, त्यांना पण बोललेलं आहे.
हां हां हां
ते BMC अधिकारी काय म्हणतोय, ठीक आहे जयंती होईपर्यंत थांबतोय मी, काय हरकत नाही म्हणतात.
हां
आणि जयंती झाल्यानंतर ना ते जागा तिथून काढावं लागेल, तिथून 10 फुटाच्या अंतरावर तुम्हाला मी जागा देतो.
हां हां हां
हा त्यांचं तसं म्हणणं आहे. हां, आता त्यांनी झेंडा काढलेत ना तिथून, ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांना त्यांचं काम आहे, त्यांचा कायदेशीर त्यांनी का तसं करतात, पण आपलं पण चुकतंय ना तिथे सरकारी जागावर ते झेंडा टाका म्हणल्यावर.
हां हां.
हां,
भैया आईने आपल्याला कॉलेज केलं नाही की कापताना पहिले झेंडा, आदेश बी नाही दिले आपल्याला.
असं नसते ना कॉल. हां, मग असंच असतं ते, कोणी तर मग लोक असतात दुसरे, तुला माहित आहे ना असं तिथे काय मॅटर तुमचा अगोदर झाला होता ना तिथे, काय झालं तिथे अगोदर?
हां. अगोदर काय नाही झालं, त्या झेंडासाठी झालं होतं.
बरं ठीक आहे, ऐकून घे.
आहे पहिलं पहिलं मध्ये घातलं होतं भैया झेंडा आपण. हां
होऊ दे, काय हरकत नाही. आता ऐकून घे माझं दुसरे मुद्दे. आता तिथे काय भांडणं तुंडणं काय करू नका.
हां
ते जे पाईप जे काढलेत का ते पाईप लावून घ्या तिथे.
हां हां हां. लावून द्या म्हणावं की भैया त्यांना.
अरे तूच लावून घे की, आपण लावून घ्या की.
ते लोक ऐकना झाले ते देऊ का त्यांच्याजवळ आपल्या तंड्यातले
कुठले दे त्यांना दे.
Sachin Bhaiya Pawar लगा.
हा सचिन भाऊ.
तुम्ही काय करा, हॅलो,
भाऊ बोलो रे.
मराठीत बोला, मराठीत. हॅलो,
हा बोलो.
तुम्ही काय करा, ते पाईप लावून घ्या.
हा, वो नवीन पाईप लावा दुसरं.
नाही नाही, ते मगाचे पाईप तुटले का?
हा हा, तुटलंय की.
तुटले म्हणजे पूर्ण खालनं तुटले का वरनं तुटले?
नाही, ह्याने कट केलं तिथनं.
मग ठीक आहे, ऐकून घ्या पटकन. तुम्ही काय करा, त्या अधिकाऱ्याला मग बोललो आपण.
हा हा
तुम्ही मगाशी त्या अधिकारी बोललो की आपण, मग त्यांचं म्हणणं काय आहे, 2 दिवस जयंती होईपर्यंत तुम्ही करू शकता म्हणतात.
हा, बोललो. हा.
जयंती झाल्यानंतर ना हे मार्ग काय ते लवकरात लवकर काढा म्हणतात. 10 फुटं तिथून 10 फुटावर तुम्हाला जागा दुसरी देतो म्हणतात ते.
हो.
हां, मग पाईप लावून घ्या आणि जयंती करा. मी येतो 16 तारखेला, तिथं काय ते विषय मिटू म्हण.
तुम्ही यायला पाहिजे पण 16 तारखेला तुम्ही आले तर.
हो हो हो, येतो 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 16 तारखेला. तुम्ही प्रवीणकडून माझा नंबर घ्या आणि मला फोन करा तुम्ही.
हो, मी आता हे करू का मग? ते ते आता पाईप का करून टाकले ते आणि.
मी आपले जे अमोल राठोड आहेत ना, आपले आपले लोहाराचे टायगर ग्रुपचे, मी त्यांना पण फोन करतो, त्यांना पाठवून देतो मी.
हा,
हां, त्यांना पाठवून देतो.
पाठवा.
काय भांडणं त्यांना काय करू नका तिथे.
नाही नाही, हे तर कुणाचीच अडचण नाही सर, फक्त ते BNC ते का म्हणता तुम्ही ते
हां, BMC अधिकारी आहे.
BNC अधिकारी का ते तिने जसं हे काढलं त्याने आम्ही 11 मेंबरचे त्यांच्यापाशी हे नंबर पोलीस स्टेशनला आहे. त्यांचं काम होतं आम्हाला एकाला फोन करायचा आणि बाबा हे असाच काढायचा आहे. ह्याने डायरेक्ट.
नाही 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 नाही, तुम्ही शांत राहा, एक मिनिट शांत राहा, ऐकून घ्या. सगळं सगळं माझ्याकडे आहे. सगळं कसं करा त्यांना, कसं घोडं लावायचं लावू म्हणून आपण, बरोबर. त्यांनी कायदेशीर केलेत ना, पण ते आपल्याला त्यांनी पण कायदेशीर पुढचा विचार करायचा होतो ना.
हो ठीक आहे.
तुमच्या चार लोकांना बोलायचं होतं की बाबा हे कशाबद्दल केलं, हे चुकीचं आहे तुम्ही.
हो हो. हा हो ना सर.
मग त्यांनी गुन्हा दाखल करायचं होतं, तिथं आपण सगळं गेलो असतो.
हां हां.
मग त्यांच्यावर पण आपण का टाकू ना, काय कसं करायचं त्यांना.
बरं.
फक्त काय करा, जयंतीसाठी तुम्ही आता पाईप नवीन घेऊन टाका आणि तिथे ते लावून टाका.
हां हां हां.
ते 2 दिवस 16 तारखेला येतो, ते काढून टाकू म्हणून आपण.
ते पोलीस आहेत तिथं.
काय म्हणतो,
पोलीस आहेत तिथं.
काय म्हणाले ते?
बोल मग त्यांना ते आता काय बोला.
बोला.
Sachin Bhaiya Pawar.
Hello.
आपण बोलले बरोबर, मी बोललो.
हा, तुम्ही बोला.
हॅलो.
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 हां, कोण आहे?
पोलीस साहेब बोलतो, बोला की.
काय नाव आपलं?
कोळी म्हणतोय, कोळी साहेब बोलतोय. बोला.
कोळी साहेब का?
पोलीस स्टेशन बोलतो मी.
अच्छा, मगाशी BMC अधिकाऱ्याला बोललोय मी. Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हां.
मगाशी बोललोय, जयंती होईपर्यंत ते जे पाईप लावू दे त्यांना. 16 तारखेला येऊन ते काय ते विषय मिटवायचे तिथे.
त्यांना बोला, त्यांनी नाही म्हणले ना, त्यांचा कर्मचारी त्यांनी पाठवले आता.
कोण कोण नाही म्हणले तुम्हाला?
त्यांचे कर्मचारी म्हणले की आलेले आहे.
अहो, मगाशी बोललो तुमच्या त्या अधिकाऱ्याला फोन लावून विचारा तुम्ही एकदा. त्यांना विचारा तुम्ही कन्फर्म करा पहिल्या अगोदर.
विचारूनच तुम्हाला बोलतोय मालक, बिना विचारता बोलत नाही. त्यांना पण दिलता बोलायला फोन.
कोण आहे का तिथे BMC अधिकारी?
कोणाची बोलला आपण?
कोण कर्मचारी आहे का तिथे आता?
आता कोण नाही सध्या ऑफिसला गेले.
मग त्यासाठी तुम्ही काय करा, तुम्ही वरच्या ऑफिसला फोन लावा एकदा, तुम्ही कन्फर्म करा अगोदर तुम्ही. हं?
सर, मग दिलतं का ना, मग बोललो का नाही आपण?
मगाशी बोललोय मी, मग आणखी एकदा तुम्ही फोन लावून कन्फर्म करा साहेब, ठीक आहे?
आत्ता बोललेत म्हणते.
हो.
तरी
आत्ता तिथं.
तुम्ही कन्फर्म करा एकदा फोन लावून तिथे बरे.
हा भाऊ, PSI phone लावा बोल.
हां, नाही नाही, ते BMC अधिकाऱ्याला फोन लावा म्हणे त्यांना सांगा.
BMC अधिकाऱ्याला लावा म्हणतो.
हां.
बरं आहे.
टायगर अध्यक्ष. चालू द्या, कट कर म्हणतो, कट कर म्हणतो.
चालू.
हॅलो.
हा, हॅलो.
हां, काय म्हणाले त्यांनी?
ते साहेबाला फोन लावले त्यांच्या PIला.
ते PIला फोन लावून त्यांना काय गरज आहे? ते BMC अधिकाऱ्याला फोन लावा म्हणा त्यांना.
कोळी सर, BMC अधिकाऱ्याला फोन लावा मग.
व्हिडिओ कर रे, व्हिडिओ कर, व्हिडिओ.
नऊ PI साहेब मत नग म्हणालेत मन बसवायचं.
काय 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 काय?
ती पोलीस PI नग म्हणते मन बसवायचं.
कुठला?
पोलीस, लोहारा पोलीस स्टेशनचा.
हॅलो.
हॅलो.
अहो, त्या BMC अधिकाऱ्याला फोन लावा म्हणा की त्यांना.
BMC अधिकाऱ्याला फोन लावा म्हणून हे आता बोललीत म्हण त्यांना, ते बसवा म्हणालेत म्हणा.
नंबर.
कुणाचा कुणाचा? हॅलो.
हां.
नंबर घ्या का त्या कुणाला फोन लावा म्हणून बोला म्हणाले त्याने.
कोणाला कोणाला फोन लावून ते ते PI साहेबाशी बोलायची आपल्याला गरज नाही का?
hello.
ते PI का पूर्ण लोकांना चालवत नाहीत प्रत्येक तिचे लोक ना.
अहो, PI नाही ऐकून आधी ते इंजिनियरचा नंबर घ्या तुम्ही, इंजिनियर बोला.
काय काय काय?
इंजिनियरचा नंबर घ्या तुम्ही, त्यांना बोला.
कुठल्या कोणाचा नंबर?
अहो, BMC अधिकारी, त्यांचा नंबर घ्या ना तुम्ही.
ओके ओके, द्या द्या.
घ्या नंबर घ्या.
एक मिनिट. हॅलो.
हा, बोला ना.
सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
मगाशी बोललोय ना साहेब तुम्हाला, एवढं तुम्हाला आश्वासन देऊन तुम्ही असं करताय म्हणल्यावर चुकीचं आहे ना आणखीन.
हो, अहो, मी त्यांना बोललो, आंदोलनाच्या वेळेस बोलणं झालं म्हणून दुपारी 12, 12:30, 1ला. मी नाही म्हटलंच नाही.
तर ते जे कोण कॉन्स्टेबल आहे तिथलं, कोळी आहे तिथलं,
कोळी आहेत तिथे, कोळींना तेच म्हटलं, आंदोलनाला होतो तेव्हा फोन आला, आत्ता फोन नाही आलाय बोललो त्यांच्याशी बोललो मगाशीच झालंय बोललो सकाळी.
बरं बरं. अच्छा अच्छा. मी तुम्हाला एवढं मोठं आश्वासन दिलं आहे, 16 तारखेला मी स्वतः येतो, 1001% मी तिथून काढायला लावतो, म्हणजे काढायला लावतो. फक्त जयंती होईपर्यंत फक्त तेवढं त्यांना सहकार्य करा साहेब.
हो, तुम्ही
चालेल, ते तुमच्या कोळी साहेबांनी तेवढं फोन करून बोला. ते कोळी कोण कॉन्स्टेबल येते मध्ये ते.
त्यांना मी बोलतोच आहे, तुम्ही जरा ते PI साहेबांशी बोलून पण जरा थोडं त्यांनाही आश्वासन द्या ना, म्हणजे ते हे काढून घेतील.
साहेब मी काय म्हणलो, आपण 100 गोष्टीमध्ये एकच बोलतोय.
हो हो
तुमच्या कुठे सांगा, बदली बिदली सांगा, एका फोनवर नाही जर बदली ते पण आम्ही तुम्ही परिचय नाही म्हणून फक्त फोनवर बोलतोय तुम्हाला मी. तिथे आल्यानंतर परिचय होईल मी कोण आहे काय नाही.
हो हो
1001% तुम्हाला याच्यामधून मोठाच मार्ग भेटेल. फक्त तेवढं 2 दिवस त्यांना सहकार्य द्या फक्त झेंड्यासाठी, तेवढंच जयंतीसाठी.
हो हो. आमची काहीच हरकत नाही. यांचं आम्हाला सहकार्य असेल, 2 दिवसानंतर तुमचं जर सहकार्य असेल तर आम्हाला काहीच हरकत नाही सहकार्य करायला.
1001% साहेब. मी काय म्हणतोय, हा माझा पर्सनल नंबर आहे म्हणलो, नोट करून घ्या. मी नाही जाणार आलो 16 तारखेला ना बघा.
हो हो. नाही नाही नाही, काय होत आहे ते तिकडची लोक आहेत ना, आम्हाला कंडिशनल बोलतात आहेत की तुम्ही मग असं करा तसं करा, असं कंडिशनल नका बोलू आम्हाला, तुम्ही द्या मदत करा, आम्ही करतो.
नाही नाही नाही, ते लोक काय बोलू द्या मग त्यांना ते देणं घेणं. मी काय म्हणतो, एवढं मोठं तुम्हाला आश्वासन देतोय.
हो हो हो.
जयंती झाल्यानंतर तुम्ही बिनधास्तपणे मी येतो, सो बिनधास्त काढून टाका, तिथून 10 फुटावर जागा द्या फक्त, तेवढं तुम्हाला आश्वासन तेवढं
चालेल चालेल.
तेवढं ते कोळीला फोन करून सांगा तेवढं.
हो हो हो.
Okay okay.
Hello.
बोललोय आता मी ते BMC अधिकारीला, त्या कोळीला फोन करून सांगतो म्हणते ते. आणि राहिली गोष्ट दुसरी आणखीन एक आता काय, 2 दिवस तिथं जयंती करून घ्या आणि लगेच 16 तारखेला मी येतो, तिथून 10 फुटावर आपल्याला जागा देणार आहे.
हां, हो का?
हां मी बोललोय, काय भांडणं त्यांना करू नका, फक्त गोडीत जे कोळी काय माहिती आहेत.
हां
ओके, आता जे घालायला सगळे का?
हो हो, ओके ओके. हा साहेब, ते आता त्यांना ते आता आलेत भाऊ, अमोल भाऊ बोलते बोल आता.
अच्छा हां, बोललोय मी त्यांना, बोललोय फोन करून बोललोय, बोला झाले ते सगळं. हां हो, करून घ्या ते लावून घ्या तिथं.
हां हां, चालते चालते. हो हो,
हां हो, मी येतो 16 तारखेला.
हां हां.
ते तक्रार होती ना रिटर्नमध्ये, तर थोडी घेतली, तर तुम्ही सगळ्यांनी एक अर्ज द्या ना मला तसा. राईट. हॅलो.
हो बोला बोला.
तुम्ही अर्ज द्या की अशी अशी जयंती आहे, जयंती साजरे करेपर्यंत इथे असू द्या, मग 2 दिवसानंतर आम्ही सगळे स्वतः सर्वजण स्वखुशीने काढून घेतो म्हणून.
साहेब माझं बोलतोय ना, हेच अर्ज करून घ्या तुम्ही वाटल्यास.
हो.
1001% म्हणतोय मी, काय म्हणतोय?
नाही नाही, तुम्ही म्हणताय मान्य आहे, मला काहीतरी दिलं की मला डॉक्युमेंटरी ते विषय क्लोज करता येतो, बाकी काय नाही. कागदोपत्री मला हे करता येतं की बाबा आम्ही जयंतीचा मान ठेवून लोकांनी स्वतः आम्हाला अर्ज केला, एवढ्या लोकांनी, एवढ्या 25-30 लोकांचं म्हणणं होतं की बाबा आम्हाला 2 दिवस द्या, मग आम्हाला पण सवलत कशी डावलता येणार म्हणून.
हो तेच म्हणतोय ना सर, 2 दिवस तिथे साईड द्या, 16 तारखेला मी येतोय, 16 तारखेला येऊन
मी साईड देतो, मी देतोच आहे की फक्त एक आम्हाला अर्ज देऊन टाका ना तेवढा एक, की तो ऑफिसला पण देऊ नका, मी तिथे माणूस पाठवतो, तिथे त्याच्या हातात तुम्ही सगळे मिळून द्या.
मी ठीक आहे सांगा, चालेल, पाठवून देते तुम्हाला, चालेल लगेच.
हो हो, आमचे ऑलरेडी जे तिथे होते मगाशी येऊन पण गेले क्लिअर.
नाही नाही, ते पोलीस लोक त्यांचं मी वेगळेच मार्ग लावणार आहे त्यांना. मी ते थोडं उड्या मारायला, ते कुठल्या कोणाच्या जेव्हा उड्या मारायला तिथे पण बघतो मी. फक्त तेवढं तुम्ही त्यांना सहकार्य करा, तेवढं तुमचं माणूस पाठवून द्या तुम्ही.
हो, मी सहकार्य 100% करतो. ते कसं आहे, आमच्या पण काही मर्यादा येतात त्यामध्ये, त्यांनी थोडंसं सहकार्य करा तुम्ही पण. वाटल्यास उद्या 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 आपण भेटून परत त्या विषयावरती आणखीन काय मार्ग काढता येतो बघू.
1001% तुमचं एक माणूस पाठवून द्या लवकर तिथे, अर्ज द्यायला तुम्ही. चालेल चालेल, तिथे अर्ज एक माणूस पाठवून द्या, अर्ज करायला तुम्ही त्या पोरांना.
हो हो हो, आमचे आहेत जे तिथेच, बघतो मी एकदा फोन करून तिथे फक्त रोडगे साहेब म्हणून जे या, मी फोन करून त्यांना बोलतो.
कोण आहे, कोण आहे तिथे,
तुम्ही फक्त एक अर्ज तयार करून तिकडच्या लोकांच्या थोड्या सह्या घेऊन ज्यांना ज्यांना करता येतं आपलं दिले की आम्हाला विषय कागदोपत्री क्लोज करता येतो, बाकी काय नाही.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे. चालेल साहेब, पण तिथे मला जागा पाहिजे ना, तुम्ही थोडं सहकार्य करा त्यामध्ये.
हो हो, ते जागेच्या बाबतीमध्ये उद्या भेटा ना, लगेच आपण हे करू काय काय करता येईल म्हणून.
ओके ओके, मी 16 तारखेला येतो, ते काय ते विषय मिटू मग तिथे, पण तेवढं सहकार्य करा त्यांना.
हो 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 साहेब.
ते 2 दिवसाच्या जयंतीपर्यंत आम्हाला टाईम द्या म्हणून एक अर्ज द्या. ते BMCचा माणूस तिथे थांबले म्हणे तुमच्या बशी, त्याला द्या.
हा देतो. हां हा देतो.
हां, आणि आपण 16 तारखेला आल्या आपल्या जागा दुसरी घेऊ म्हणून तिथे.
हो देतो देतो.
ठीक आहे, काय भांडणं तंडणं करू नका, ते अधिकारी फोन कर.
हा देतो.
बोला.
हां सर बोला.
नाही, ते चुकून डायल झालेला, यांना लावत होतो.
बोललो मी त्यांना, करून देतील अर्ज तिथे, करून टाका.
हो.
हो.